औरंगाबादच्या कन्नडपासून दहा किलोमीटरवर बहिरगाव हतनूर इथं संतोष जाधवांची प्रयोगशील शेती बघायला मिळते. पाच किलोमीटर अंतरावरून शिवना टाकळी धरणावरून त्यांनी शेतीला पाणी आणलंय. दोन हजार एक पर्यंत जाधव कोरडवाहू शेतीतच संघर्ष करत होते. नेमकं काय करायचं हे माहीत नसल्यानं शेतीत पैसा आणि श्रम देखील वाया जात होतं. मात्र दोन हजार तीन मध्ये ते छत्तीसगडच्या एका शेतकऱ्याला भेटले. या भेटीमुळं त्यांच्या शेतीचं स्वरूप पालटलं.
छत्तीसगडला एक शेतकरी आहे आणि तो शेतकरी तिथं साधारणतः टमाट्याचं प्लांटेशन केलं तर दोनशे एकर करायचा, अद्रकचं केलं तर दीडशे एकर करायचा आणि आम्ही ह्या चाळीस एकरमध्येच आम्ही परेशान होतो. मग त्यावेळेस त्यांनी आम्हाला नेटाफिम कंपनीने आम्हाला ते तिथं नेऊन दाखवलं छत्तीसगडला की बा हा शेतकरी अशी शेती करतो आहे आणि आपण चाळीस एकर आपल्याकडून शेती होत नाही आणि तो शेतकरी तिथं साधारणतः दीडशे दोनशे एकर आणि त्याचं पूर्ण तो लीजवर घेऊन पण शेती करतो आहे. तर तिथं गेल्यानंतर आम्हाला असं कळालं की बा ती शेती जेव्हा बघितली आम्ही तर त्याचं साडेतीन तीन हजार साडेतीन हजार एकरवर त्याचं काम चालायचं आणि एक प्लॉट जर बघितला, टमाट्याचा प्लॉट बघितला तर तीनशे एकर, दोनशे एकर, अडीचशे एकर असं राहायचा. मिरची बघितली तर दीडशे एकर, दोनशे एकर आणि आपल्याकडून हे वीस गुंठे पण आपल्याकडून होत नाही. मग ज्यावेळेस आम्ही तिथं गेलो आणि तिथं बघितल्यानंतर मग आमच्या डोक्यात प्रकाश पडला.
आधुनिक पद्धतीचं शेती करण्याचं ध्येय मनाशी बाळगून जाधव यांनी सर्व जुळवाजुळव करून शेतीला सुरुवात केली. जाधवांनी पहिला निर्णय घेतला तो म्हणजे ठिबकशिवाय शेती करायचीच नाही. वडिलांची पंचेचाळीस एकर शेती हळूहळू ठिबक खाली आणली आणि बागायती पिकांचा सपाटा लावला.
चक्करला मी दोन हजार तीनला अद्रक केलं होतं, त्यावेळेस मला साधारणतः मी फ्लडला करायचो, तर त्यावेळेस मला फ्लडला अद्रकचा आवरेज आलं होतं दीडशे क्विंटल पर एकर. त्याच्यानंतर मग आम्ही ड्रीपवर आलो. मग ड्रीप ज्यावेळेस ड्रीप केलं तर त्यावेळेस आमच्या अद्रकीचं उत्पन्न आम्हाला साधारणतः साडेतीनशे क्विंटलपर्यंत, सव्वा तीनशे ते साडेतीनशे क्विंटलपर्यंत मिळालं. मग आमची अशी अशी उत्पन्नात वाढ होत गेली आणि आज माझ्याकडे आज आज रोजी जी जमीन आहे साधारणतः तर ती मी स्वतः जवळपास वडला वडिलोपार्जित चाळीस पंचेचाळीस एकर जमीन होती आणि नंतर मी स्वतः आज दोन हजार पंधरापर्यंत ती स एकशे दहा एकरवरती नेलो आणि पूर्ण आता शंभर टक्के माझ्याकडे ड्रीप आहे आणि तेही फक्त नेटाफिम कंपनीचंच आहे. आणि त्यांनी आम्हाला म्हणजे नेटाफिम कंपनीने वेळोवेळी येऊन मार्गदर्शन केलं, बा तुम्ही काय केलं पाहिजे, कशी त्या जमिनीचं ते हे केलं पाहिजे किंवा जमिनीचं माती परीक्षण केलं पाहिजे, तुम्ही कुठले खतं वापरले पाहिजे, कुठले नाही वापरले पाहिजे. त्यांनी आम्हाला असं वेळोवेळी मार्गदर्शन करत गेले. त्यांचं मार्गदर्शन, आमची मेहनत, असा आम्ही हा सगळा गाडा चालवलेला आहे आणि आत्तापर्यंत माझी म्हणजे आत्तापर्यंत चांगली प्रगती झालेली आहे.
संतोष यांच्याकडं सध्या एकशे दहा एकर जमीन आहे, तर पंच्याहत्तर एकर जमीन ते भाड्यानं घेत ठिबकचा वापर करून लागवडीखाली आणली आहे. शेती यशस्वी बनण्यामध्ये त्यांचा भाऊ ब्रह्मा जाधव आणि विष्णू जाधव यांचा देखील मोलाचा वाटा आहे. जाधव यांनी पाण्याचं काटेकोर नियोजन केलंय, त्यामुळं उत्पादनात कमालीची वाढ झाली आहे.
पाण्याचं नियोजन आम्ही आता शिवना टाकळी डॅममधून पाईपलाईनी करून पाणी आणलेलं आहे. साधारणतः पाच किलोमीटरहून पाणी आणलेलं आहे आणि पाण्याचा असा एकही थेंब वाया जाऊ देत नाही आम्ही. म्हणजे माझी साधारणतः पावणे दोनशे एकर जमीन आहे. तुम्ही कुठलंही कुठल्याही शेतामध्ये कुठेही गेले तर तुम्हाला फ्लड इरिगेशन दिसणार नाही. पूर्ण झाडाच्या भोवतीच पाणी दिसेल आणि कुठेही पाणी तुंबलेलं दिसणार नाही. आणि शंभर टक्के आम्ही पाण्याचा यूज शंभर टक्के करतो. जसं आपण डिझेलचा किंवा तेलाचा घरातला वापर करतो त्याचप्रमाणे आम्ही पाण्याचासुद्धा वापर त्याचप्रमाणे करतो. कुठेही एकही थेंब आम्ही पाणी वाया जाऊ देत नाही. जवळपास स्वतःची माझी जमीन आहे एकशे पाच ते एकशे दहा एकर, ते शंभर टक्के ड्रीप केलेलं आहे. आणि शेजाऱ्यांची बाजूंची लीजवर जमीन घेतलेली, ज्यांच्याकडे ज्या शेतकऱ्यांकडे पाणी नाही आहे ते करू शकत नाही, अशा शेतकऱ्यांची मी लीजवर जमीन घेतलेली जवळपास सत्तर ते पंच्याहत्तर एकर, त्यालाही मी स्वतःच्या खर्चाने माझ्या स्वतःच्या खर्चाने मी ड्रीप केलेलं आहे आणि ते नेटाफिम कंपनीचं केलेलं आहे.
कन्नडला भारताची अद्रक बाजारपेठ म्हणून लौकिक मिळवून देण्यात जाधव यांचा सिंहाचा वाटा आहे. कापूस एकरी पंचवीस क्विंटल, हळद एकरी दोनशे क्विंटल आणि अद्रक तीनशे पंचवीस क्विंटल अशी उत्पादनाची स्पर्धा जाधव करीत आहेत.
मी पहिले आम्ही फ्लडला ज्यावेळेस उत्पन्न घ्यायचो तर त्यावेळेस साधारणतः मक्का मला, आता लोकं म्हणायची बा मक्का चाळीस क्विंटल येते, पन्नास क्विंटल येते, पण मला कधीच दोन हजार तीनच्या अगोदर मला कधीच उत्पन्न एवढं कधीच आलं नाही. आणि कॉटनचंही लोकं सांगायचे की बा एकरी उत्पन्न वीस क्विंटल होतं, पंचवीस क्विंटल होतं, पण ते मला, मी गंज शेती करायचो पण मला ते कधी मिळालं नाही. पण माझे दोन हजार तीनपासून जे मी शे जेव्हा शेती करायला लागलो आणि मला जेव्हा कळायला लागलं की बा ड्रीपचे फायदे काय आहे, आणि त्या ड्रीपवर केल्यानंतर मी म्हणजे साधारणतः मक्का मी पंचावन्न ते साठ क्विंटलपर्यंत काढलेली आहे. कॉटनही बत्तीस क्विंटलपर्यंत मी काढलेलं आहे. अद्रकचं उत्पन्न साधारणतः मी सव्वा तीनशे क्विंटलपर्यंत काढलेलं आहे ॲव्हरेज, पण सरासरी दोनशे, सव्वा दोनशे, अडीचशेच्या क्विंटलच्या आसपास ॲव्हरेज जातं. ते एकच वर्ष माझं सव्वा तीनशे क्विंटल आलं, त्याच्यानंतर ते आलं नाही, पण ॲव्हरेजमध्ये आम्ही उत्पन्न चांगलं काढतो. नेटाफिम कंपनी आम्हाला आमच्या वातावरणामध्ये किंवा मराठवाड्यामध्ये ते सगळ्या गोष्टीला आम्हाला अनुकूल वाटलं आणि चांगली क्वालिटी त्यांची चांगली आहे आणि त्यांचे विचार पण चांगले आहे, त्यांचे अग्रोनॉमिस्ट आहे, ते सगळे शेतीत येतात आणि वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन करतात आणि सगळ्या गोष्टी त्यांनी आम्हालाच हे म्हणजे जे बाहेरची दुनिया दाखवली तर ती नेटाफिम कंपनीनेच दाखवली आम्हाला. त्या नेटाफिम कंपनीच आम्हाला इस्रायलला पाठवलं होतं. हे आता हे सगळं आम्ही आता डेव्हलप केलेलं आहे. आता याच्यात जास्तीत जास्त उत्पन्न कसं घेता येईल त्याच्यावर आमचा जास्तीत जास्त भर आहे. चांगला उपयोग कसा करून घेता येईल आपल्याला नेट हां टेक्नॉलॉजीचा कसा उपयोग करून घेता येईल, नेटाफिम कंपनीचा आपल्याला कसा उपयोग करून घेता येईल आणि नवीन नवीन आपल्याला काय तंत्रज्ञान जोडता येईल याच्यावर आमचा जास्तीचा जोर आहे आता सध्या.
आम्ही आता पॉली हाऊसकडे वळण्याचा आहे आमचा आता निर्णय की बा आपण आता पॉली हाऊस करायला पाहिजे. आता ओपनमध्ये काही एवढं खरं राहिलं नाही, निसर्गाचं ह्या असं लहरीपणा असल्यामुळे आता थोडंसं आम्ही कमी पाण्यामध्ये जास्त उत्पन्न कसं घेता येईल त्याच्यावर आमचा जास्तीचा जोर आहे. आता जास्त शेती केल्यापेक्षा कमी शे पाण्यामध्ये जास्त उत्पन्न कसं काढता येईल आपल्याला, कारण आपण पाणी तर काही तयार करू शकत नाही, पण कमी पाण्यामध्ये आपल्याला जास्त उत्पन्न कसं घेता येईल याच्यावर सगळं शेतकरी बांधवांनी जास्त लक्ष दिलं पाहिजे असं.
शेतीमधील जाधव यांची गरुड झेप पाहून महाराष्ट्र शासनाने त्यांना शेतीनिष्ठ आणि कृषीभूषण सन्मान दिले आहेत. सिंचन पुरस्कारासह इतर कितीतरी पुरस्कार त्यांना मिळाले आहेत. कोरडवाहू शेतीतून आधुनिक बागायती शेतीकडे यशस्वी वाटचाल केलेल्या संतोष जाधव यांना आज मराठवाड्यात एक वेगळी ओळख प्राप्त झाली आहे. एवढंच नाही तर मजुरांना देखील जाधव यांच्या शेतीमुळे सुगीचे दिवस आले आहेत. त्यामुळे जाधव यांच्या शेतीतील वाटचाल नक्कीच कौतुकास्पद आहे. कॅमेरामन इरफानसह मिलिंद वानखेडे, Saam TV, औरंगाबाद.